शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची फाईल मुख्यमंत्र्यांकडे पाठवण्यात आलेली आहे. त्यावर तोडगा काढणं हे मुख्यमंत्र्यांसमोरचं मोठं आव्हान आहे. आता त्या फाईलवर तोडगा काय काढायचा आहे, ते आव्हानं काय काय आहे, त्याचबरोबर ती फाईल कोणत्या कर्जमाफीची आहे हे आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर सरकार 2024च्या इलेक्शनच्या टाइममध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी करू शकतं का, किंवा सरकारच्या दरबारी तशा काही हालचाली सुरू आहेत का, किंवा आपण काय प्रयत्न केले पाहिजे जेणेकरून सरकार आपल्याला कर्जमाफी देईल, या विषयावर 2-3 मिनिटांमध्ये आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. पहिल्या मुद्द्याला हात घालू. मुख्यमंत्री eknath shinde यांच्याकडे जी फाईल गेलेली आहे ती फाईल आहे 2017मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री devendra fadanvis यांच्या सरकारनं जी छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना, कर्जमुक्ती योजना आणली होती, त्या माध्यमातून 6 लाख किंवा त्यापेक्षा जास्त शेतकरी त्या योजनेतून वंचित राहिले होते, पात्र असूनही वंचित राहिले होते, तर त्या शेतकऱ्यांना अजूनही लाभ मिळालेला नाही. त्यानंतर महाविकास आघाडीचं सरकार आलं, त्याच्यामध्ये माननीय उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी जी कर्जमाफी केली त्याच्यामध्ये सुद्धा ते शेतकरी बसले नाहीत. तर मग त्या शेतकऱ्यांची तिकडं नाव होते, इकडं ते बसले नाहीत, त्यांना लाभही मिळाला नाही. तर म्हणून आता परत महायुतीचं सरकार आलेलं आहे, मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री devendra fadanvis, उपमुख्यमंत्री ajit pawar यांचं जे सरकार आहे, तर यांच्या सरकारनं आता जे हिवाळी अधिवेशन झालं या हिवाळी अधिवेशनामध्ये आम्ही ती कर्जमाफी देऊ अशा पद्धतीची घोषणा केली. ती घोषणा केल्यानंतर ते पूर्ण डाटा काढण्याचं काम सुरू झालं. ते सहकार खात्याच्या अंतर्गत येतं. सहकार खात्याने तो डाटा काढायला जेव्हा घेतला त्यावेळेस म्हणजे 2017मध्ये महा ऑनलाईन कंपनीच्या पोर्टलवर हा डाटा अपलोड करण्यात आला होता, त्यावरूनही कर्जमाफी राबवण्यात आली होती, devendra fadanvis सरकारनं केलेली कर्जमाफी. पण आता काय झालंय, महा ऑनलाईन बंद करून महा IT सुरू करण्यात आलंय. त्यामुळे महा IT कडनं महा ऑनलाईनचा जो डाटा आहे तो काही मागचा त्यांना पुनर्स्थापित करता आलेला नाही. आणि आता तशा पद्धतीचं पत्र आणि ती फाईल पुटअप करून सहकार विभागाच्या प्रधान सचिवांनी मुख्यमंत्री कार्यालयाला पाठवलेली आहे. आता मुख्यमंत्र्यांचं काम आहे की याच्यावर तोडगा काढणं. आता मुख्यमंत्री याच्यावर नेमका काय तोडगा काढतात हे बघणं गरजेचं आहे. परंतु एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे, या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या आधीच याच्यावर तोडगा निघणार आहे. कारण की मुख्यमंत्र्यांना माहिती आहे, जर आपण अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या आधी जर तोडगा काढला नाही तर विरोधक आपल्याला या मुद्द्यावरनं घेरू शकतात की तुम्ही नुसत्या घोषणा करता, प्रत्यक्षात मात्र कृती करत नाही. मग या माध्यमातून शेतकऱ्यांना न्याय मिळू शकतो. जे 6 लाख शेतकरी वंचित राहिले त्यांना कर्जमाफी मिळू शकते. हा झाला पहिला मुद्दा. जर आपल्याला पण याच्यासाठी प्रयत्न करणं गरजेचे आहे. तुमचे आमदार असतील, तुमचे खासदार असतील किंवा तुमचे लोकप्रतिनिधी असतील, यांच्या कानावर मग सर्वपक्षीय लोकांनी यांच्या कानावर हा मुद्दा घाला आणि अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये हा मुद्दा उपस्थित करायला सांगा. मी सुद्धा सरकारी आणि विरोधक या आमदारांना याबद्दलची अपडेट त्या ठिकाणी देणार आहे. हा एक महत्त्वाचा मुद्दा झाला की जी फाईल मुख्यमंत्र्यांकडे पाठवण्यात आली होती आणि त्याच्यावर आता आव्हान ते मुख्यमंत्र्यांसमोर आहे. आता ते कदाचित ज्या ती तेव्हाच्या याद्या कुठं अपलोड केलेल्या असतील किंवा पक्षाच्या कार्यक्रमामध्ये मॅनिफेस्टोमध्ये त्या वापरल्या असतील किंवा वेगवेगळ्या ठिकाणी त्या डाटा ते कलेक्ट करतील आणि त्यानुसार ते कर्जमाफीचं हे करू शकतील किंवा या माध्यमातून सरसकट परत एकदा सरकार कर्जमाफीचा निर्णय घेऊ शकतं. आता दुसरा मुद्दा असा आहे की 2024 मध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी का हवी? कारण की सुरुवातीला कोरडा दुष्काळ पडला, नंतर पिकं कशी बशी आली, सरकारी धोरणामुळे भाव मिळाला नाही, नंतर त्याच्या पुढे जर आपण गेलो तर गारपीट झाली, ओला दुष्काळ आला, अतिवृष्टी झाली, जमिनी खरडून गेल्या. हे सगळं होत असताना सरकारच्या पीक विमा कंपनीकडनं सुद्धा शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसले गेले. सरकार वारंवार शेतकऱ्याच्या विरोधात राहत गेलं. आता लोकसभा निवडणूक आहे, त्याच्यानंतर विधानसभा निवडणूक आहे आणि या सर्व पार्श्वभूमीवर जे सध्याचं सरकार आहे त्या सरकारकडनं शेतकऱ्यांना फोन केल्या जातात. त्या फोनवर शेतकरी हे सरकारला मोठ्या प्रमाणामध्ये सरकारच्या विरोधात रोष व्यक्त करतायत, वेगवेगळ्या मागण्या करतायत, सरकार आमच्यासाठी काहीच कामाचं नाही असं म्हणतायत. त्यामुळे सरकार डॅमेज कंट्रोल करण्यासाठी किंवा आपली इमेज सुधारण्यासाठी कर्जमाफी सरकार निर्णय घेऊ शकतं. हा पहिला मुद्दा झाला. परंतु आपल्याला सुद्धा प्रयत्न करणं गरजेचे आहे. तुमचे जे लोकप्रतिनिधी आहेत, तुमचे आमदार असतील तर तुमच्या विरोधी पक्षाचे आमदार असतील तर त्यांना सांगा की हे बघा, कर्जमाफीचा मुद्दा तुमच्या जाहीरनाम्यामध्ये घ्या की तुमचं सरकार आल्यानंतर कर्जमाफी केल्या गेली पाहिजेत. आणि तुमचा आमदार सत्ताधारी पक्षाचा असेल तर त्याला सांगा की अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये कर्जमाफीची घोषणा करा किंवा त्या पद्धतीची कारवाई तुम्ही केली पाहिजे, कारण की शेतकऱ्याला खऱ्या अर्थानं आज गरज आहे. एकीकडे राईटअपच्या नावाखाली हजारो कोटी लाखो कोटी रुपये जर का उद्योगपत्यांचं माफ होत असेल तर या देशाची सेवा करणारा आणि सरकारच्या धोरणामुळे गरिबीत जीवन जगणारा शेतकऱ्याला जर कर्जमाफी मिळत असेल तर तो त्याचा हक्क आहे. शेवटी तो सुद्धा मोठ्या प्रमाणात टॅक्स भरतो आणि त्या टॅक्सच्या माध्यमातून त्याला जर कर्जमाफी मिळत असेल तर याच्यामध्ये गैर काही नाही आहे. त्याच्यामध्ये अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे की काही यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून काय केलं जातंय की devendra fadanvisांचा 2017 सालचा जो आवाज आहे तो आवाज घेतला जातोय आणि आत्ताची जी पत्रकार परिषद, या पत्रकार परिषदेमध्ये ते काहीतरी वाचतायत आणि त्याला तो 2017च्या कर्जमाफीच्या घोषणेचा आवाज ते मर्ज केला जातो तो व्हिडिओ आणि तो व्हिडिओ यूट्यूबला टाकून शेतकरी मायबापांची फसवणूक केली जाते. तर अशा चॅनलला रिपोर्ट करा आणि याच्यावर सरकारनं कारवाई केल्या गेली पाहिजे. अशा पद्धतीची या कर्जमाफीच्या फाईलची अपडेट होती आणि आपल्याला यावर्षी कर्जमाफी मिळू शकते का, तर शेतकरी संघटनांकडनं सुद्धा ती मागणी होतीये. तशा पद्धतीचे सातबारा कोरा करा अशा पद्धतीचे आवाहन सुद्धा अनेक शेतकरी नेत्यांकडनं केलं जात आहे, त्यावर शेतकऱ्यांच्या सह्या सुद्धा घेतल्या जात आहेत. तर आपण सर्वांनी जोर जर पकडला तर कर्जमाफी आपल्या शेतकऱ्यांना मिळू शकते. अशा पद्धतीची संपूर्ण अपडेट होती. शेती माती संस्कृतीसाठी नवनवीन अपडेटसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. आपल्या फेसबुक पहिलं हॅक झालेलं आहे, आपण नवीन फेसबुक काढलेलं आहे, त्याचे तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, स्क्रीनवर दिसतंय, ते तुम्ही सर्च करून त्या ठिकाणी सुद्धा आपल्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला किंवा जे काय आपण डॉक्युमेंट वगैरे GR वगैरे त्या ठिकाणी अपलोड करत असतो तुम्हाला ते बघता येईल. इंस्टाग्रामला सुद्धा फॉलो करा, व्हॉट्सअप चॅनल आहे, टेलिग्रामचा ग्रुप सुद्धा आपला आहे, तर त्या ठिकाणी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये गेलं तर संपूर्ण माहिती मिळून जाईल. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच dnyaneshwar kharat patil. धन्यवाद.